ही पवित्र घडी आहे आणि यश मिळवण्यासाठी आपण आपल्या राजाच्या चरणी नतमस्तक झालं पाहिजे आणि ते केलं. आता इथून निघालो आझाद मैदानावरती उद्या सकाळी दहा वाजता आमरण उपोषण सुरू होणार, अंमलबजावणी होईपर्यंत.
खरं तर तुम्ही आंदोलन करताय, अं, आज जुन्नरमध्ये आल्यानंतर एका मराठी बांधवाला काहीतरी अटॅक आला, काय घटना घडली?
हो, सतीश देशमुख नाव आहे त्यांचं. असं व्यंकट भैयांनी आता बोलणं झालं, तेवढ्यात ते चालत होतो मी त्यावेळेस त्यांना असं विचारलं. खूप दुःखात आहे ते विषय. शेवटी आमच्या लेकरांचे बळी जायला लागलेत आरक्षणासाठी. देवेंद्र फडणवीसला किती बळी घ्यायचे माहीत नाही, पण हे बलिदान आम्ही वायाला नाही जाऊ देणार. व्यंकट भैया बोलले तसं आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या परिवाराला ते दुःख आहे. आम्ही त्यांचे लेकरं बाळं, त्यांचं कुटुंब त्यांना कधी उघड्यावर प पडू देणार नाही आणि त्यांचं बलिदानही वाया जाऊ देणार नाही. आता आम्ही इकडून आंदोलन संपलं हे पहिलं त्यांच्याकडे जाणार आहे, अगोदर त्यांच्याकडे जाणार आहे वापस मुंबईहून आल्याच्या नंतर. परंतु मराठा पोरांनाही मला सांगायचं की बाबांनो काळजी घ्या, गाड्या दमाने चालवा, लय गर्दीत नका घुसू, लांब बसायची वेळ आली तर लांब बसा, हट्ट धरू नका, एकाच जागेवर सगळ्यात जायचं नाही, संयम आणि शांतता ठेवा, तुम्ही आत्महत्या करू नका. लातूरला पण एक आत्महत्या करण्याचा प्रयत्न झाला, परवानगी नाकारली म्हणून. म्हणून हे असे प्रकार करू नका. माझ्या हात जोडून विनंती, न मिळणारं मी तुमच्या पायावरती ठेवलं आहे. समाज समाजाचे लेकरं मोठं होण्यासाठी मी झुंजतोय, माझा विचार करा. मी मुंबई सोडत नाही आहे, लढतोय. तुम्ही थोडं संयमानं शांततेने घ्या. दोन ग्राउंडवर बसायची वेळ आली तरी बसा.
मात्र एकंदरीत ज्या पद्धतीने पाहिलं की आरक्षण मिळण्यासाठी अं, अनेकांनी आत्महत्येचा प्रयत्न केला, आज नेमके अटॅक हृदयविकाराची घटना घडली.
हा, ते कसं घडलं काय आता ते दुःखात विचारलं नाही, परंतु खूपच वाईट झालं. बलिदान नाही वाया जाऊ देत मी आता, ते बलिदान वायाला जाऊ देणार नाही, नाही जाऊ देणार. आम्ही समाजही नाही जाऊ देणार, आम्ही सगळा समाज त्या कुटुंबाच्या त्यांच्यासोबत.
नाही, मात्र असं हृदयविकाराची घटना घडल्यानंतर नक्की काय तुमच्या मनात काय भावना निर्माण होतात मराठा बांधवाचा मृत्यू झाला?
माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही करू नका, संयम धरा, शांत राहा, तुम्ही करू नका, मी देतो ना लेकरा बाळाला, कमी नाही पडू देत मी, कमी नाही पडू देत. आताही वेळ आली, उद्या आपण बसतोय, पाच हजार बसायचे म्हणते ते पाच हजार बसू, तवर दुसऱ्या ग्राउंडवर बसा, ते पाच हजार गेले दुसऱ्या दिवशी आपण जाऊ. डोक्याचा वापर करा, आडमुठ्यापणाच्या भूमिकेमुळं समाजाचं वाटोळ होऊ देऊ नका. आपल्या लेकरा बाळांचं असं देशमुख भैयासारखं बलिदान गेलंय, आता सतीश भैयाचं.
असे बलिदान याचं व्हायला जाऊ द्यायचं नाही आपल्याला यांचं. मग त्यासाठी आपल्या संयम असणं गरजेचं आहे. आपण टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं बरोबर करू. सगळ्यांनीच एकदा गेलं तरी आरक्षण घ्यायचं असं काही आहे का? पाच हजार तिकडे गेले आणि बाकीचे लाखो इकडे बसून ठेवले आणि मग ते तिकडचे तिकडे निघून गेले. कोणी हलत नाही, काळजी करू नका. तुम्हाला आहे तिथून मोबाईलवर बघायला मिळेल ना. त्रास दिला की तुम्ही आलेच तिथं लगेच, नाही दिला इकडे जेवणं खावणं केले की झोपले, देतील ना पर्याय. आपण सगळं स्वीकारायचं त्यांचं, पण हरायचा. ते म्हणले एवढंच करा आणि तेवढंच करतो. हां बोल पुढं काय आता. म्हणजे मराठ्यांनी बोलायला जागा ठेवू नका. सगळ्या पोरांना आपण एकमेकाला सांगा, जर पाच हजार बसा म्हणतात ना ते बसू ना पाच हजार, ते जाते आणि दुसरे पाच हजार येते. काही अर्धे एकोणीसला गावाकडे जाणार आहेत, एकोणतीसला आपण सांगितलेलंच आहे त्यांना तसं, मला वाटा लावायला या, आशीर्वाद द्या, ते जाणार. कारण त्यांना तिथं गावातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली जबाबदारी आंदोलनाची सांभाळायची. इकडं जर पोराला आंदोलनाला बसून नाही दिलं, इकडं चाकं बंद झाले राज्यातले. शांततेत आपल्याला लय भूमिका पार पाडायच्या. सहा आठ सात आठ टप्प्यात आंदोलन करतोय आपण, थोड्या नाही. म्हणून कधी समजून घ्यायचं, आडमुठ्यात नाही शिरायचं. मग मला बी मुंबईला यायचं, मग मला बी आझाद मैदानालाच यायचं. आता सगळे तिथं बसनात म्हणल्यावर काय लिहायचं, दुसरीकडे बसणं काय फरक नाही पडत. आपण लय जवळ येत, नुसतं उठायचं आणि पुटकन तिथं यायचं.
पाच हजारापेक्षा अजून एक अट त्याच्यामध्ये टाकली की तुम्हाला फक्त एक दिवसाची परवानगी दिली.
नाही ते तर मान्यच नसतो कधी, मी नाही मराठी नाही. मग मग
चला चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बडे.
चला
एक फोटो आल्या.